Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. वर्धा पोलिसांनी दिनांक चौदा डिसेंबर रोजी शहरातील मसाला रोडवरील प्रयत्नशील बौद्ध विहार परिसरात नाकेबंदी केली. यावेळी एम एच बत्तीस ए एक्स शून्य तीनशे सत्तर या कारची तपासणी केली असता त्यात टेंगोपंच या देशी दारूनं भरलेल्या अडतीसशे बाटल्या सापडल्या आहेत. त्याची किंमत तीन लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी कार चालक मयूर प्रकाश महिले, राहणार स्नेहलनगर, महिला आश्रम, वर्धा यांच्याकडे अधिक चौकशी करता सदरचा माल हा प्रयन उर्फ अक्षय फुलफले, राहणार सेवाग्राम याचा असल्याचं सांगितलंय. कार चालकाच्या मोबाईलसह वाहन तसंच दारू मिळून पोलिसांनी सोळा लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तर याच नाकेबंदीत एम एच बत्तीस ए डब्ल्यू त्र्याऐंशी सत्याहत्तर या दुचाकीचा संशय आल्यानं ती थांबवीत तपासणी केली असता देशी दारूची वाहतूक होत असल्याचं आढळून आलंय. पोलिसांनी दुचाकी चालक प्रशील बंडूजी गेडाम, वय बत्तीस वर्ष, राहणार आंबेडकर नगर, नलवाडी यास ताब्यात घेतलं असून मोपेड वाहनासह देशी दारू मिळून एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, हवालदार सुहास चादोरे, सचिन भारशंकर, लोगेश गाडवे, पंकज भरणे, नवनीत वानखेडे, मनोज काकपुरे यांनी ही कामगिरी केली आहे. स्वाती शेलार, Swarajya News Marathi, Wardha.